उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सध्या जोगेश्वरी विभागात एक मोठे राजकीय वादळ उठले. पक्षासाठी अनेक वर्षे खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या युवासेना पदाधिकाऱ्यांना डावलून अवघ्या एक महिन्यापूर्वी दुसऱ्या पक्षातून प्रवेश केलेल्या व्यक्तीला थेट युवासेना विभाग अधिकारी सारखे महत्त्वाचे पद देण्याचा डाव सुरू झाल्याने आता स्थानिक शिवसैनिक आणि युवा सैनिकांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. जोगेश्वरीमध्ये सध्याचे युवासेना विभाग अधिकारी कार्यरत नसल्यामुळे हे पद रिक्त करून नवीन युवा सैनिकाला संधी देण्याची शक्यता आहे. युवासेनेची धुरा कोणाकडे सोपवायची हा प्रश्न आमदार बाळा नर यांच्यासमोर उभा असताना या निर्णयाकडे आता सर्वांचे लक्ष लागले. सूत्रांच्या माहितीनुसार पक्षाचे नियम आणि प्रस्थापित अनुभव बाजूला ठेवून काही बाहेरून येणाऱ्यांना हे महत्त्वाचे पद देण्याचा घाट घातला जात आहे. बाहेरून येणाऱ्या व्यक्तीने केवळ एक महिन्यापूर्वी दुसऱ्या पक्षातून ह्या पक्षात प्रवेश केलाय. विशेष म्हणजे युवासेनेच्या विभागामध्ये जवळपास 250 निष्ठावान पदाधिकारी कार्यरत असताना त्यांचा अनुभव आणि कार्याचा विचार न करता हा निर्णय लादला जात असल्याचा आरोप काही कार्यकर्त्यांकडून होत आहे. या सर्व घडामोडींमुळे स्थानिक शिवसैनिक आणि युवा सेनेतील निष्ठावंत पदाधिकारी संतापलेत. त्यांची मुख्य तक्रार आहे की ज्या व्यक्तीला पक्षात अनुभव नाही, ज्यांनी संघटना बांधण्यासाठी वेळ दिलेला नाहीये, त्याला पक्षाचे नियम धाब्यावर बसवून हे महत्त्वाचे पद बिनविरोध कसे काय दिले जाऊ शकते? आम्ही वर्षानुवर्षे पक्षासाठी काम करतो, आंदोलने करतो, मग आमचा विचार न करता एका नव्या व्यक्तीसाठी नियम मोडले जात असतील तर आमच्या निष्ठेचं काय? अशी संतप्त प्रतिक्रिया एका जोगेश्वरी विधानसभा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. युवासेनेतील विधानसभा पदाधिकारी आणि शाखा अधिकारी हे पद मिळवण्यासाठी इच्छा व्यक्त करत आहेत, पण त्यांना डावलले जात असल्याने पक्षात मोठी फूट पडण्याची चिन्हे आहेत. जोगेश्वरी विधानसभेतील काही महत्त्वाचे पदाधिकारी या अन्यायामुळे इतर पक्षात प्रवेश करण्याच्या मार्गावर असल्याची जोरदार चर्चा आहे. सध्या जोगेश्वरीतील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. आमदार बाळा नर हे निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय देतात की नव्या व्यक्तीला पद देऊन पक्षातील वाद आणखी वाढवतात, याकडे आता संपूर्ण जोगेश्वरीकरांचे लक्ष लागले. पक्षातील ही अंतर्गत धुसफूस थांबवण्यासाठी पक्ष काय भूमिका घेतं हे पाहणे आता तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.